तासांपासून rajthackeray आणि नेत्यांची महत्त्वाची अशी बैठक सुरू आहे. समन्वय समिती नेमण्यासंदर्भामध्ये manseची आजची ही बैठक महत्त्वाची मानली जाते. manase mahayutiचा प्रचार कसा करणार याबाबत बैठकीत चर्चा सुरू आहे. तर मागच्या 3 तासांपासून rajthackeray आणि नेत्यांची महत्त्वाची अशी बैठक सुरू आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत. श्रेयस, मागच्या 3 तासांपासून खलबतं सुरू आहेत, rajthackeray आणि महत्त्वाचे नेते आहेत, काय नेमक्या बैठकीत चर्चा सुरू आहे?
खऱ्या अर्थाने ही बैठक जी सुरू झाली ती 12:30 1च्या दरम्यान सुरू झाली ही आणि ही बैठक आतापर्यंत सुरू आहे. 3.5 तास या बैठकीला झालेले आहेत आणि आपण बघू शकतो तर बैठकीचे मेन मुद्दे जर आपण काढले तर manase mahayutiचा प्रचार कसा करणार हा विषयावर खऱ्या अर्थाने ही बैठक आहे. त्यासोबतच प्रमुख नेत्यांची बैठक आता शिवतीर्थात सुरू आहे. manase नेते खऱ्या अर्थानं सगळीच लोकं इकडे आहेत. तर बघितलं गेलं तर आपण नितीन सरदेसाई असो, बाला नांदगावकर असो, संदीप देशपांडे असो आणि अनेक नेते मंडळी राज ठाकरेंसोबत ही बैठक घेत आहेत. दोन मुद्दे त्याच्यातून एक, प्रत्येक mahayutiच्या पक्षामध्ये एक स्वयंसेवक जो आहे त्याची नेमणूक करणार आहेत manseतर्फे, तो त्यांच्याशी डिस्कशन करेल. आणि दुसरं म्हणजे rajthackeray mahayutiचा प्रचार कसा काय करणार त्याबद्दल हा डिस्कशन सुरू आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. अमित.
श्रेयस, वेळोवेळी या बैठकीचे अपडेट्स घेत राहू. धन्यवाद तुर्तास या सगळ्या माहितीसाठी.